जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत फलटण या ठिकाणी. बऱ्याच प्रेक्षकांचे फोन आले, त्यानंतर कमेंटच्या माध्यमातून विचारणा झाली की महाराष्ट्राचा लाडका, वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे, तो पंचम हिंद केसरी सर्जा दिनांक 9 नोव्हेंबर रोजी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यांनी जे आयोजित केलेलं श्रीनाथ केसरी मैदान आहे, त्या मैदानामध्ये सर्जा सहभाग घेणार आहे का नाही, हा असंख्य जणांना प्रश्न पडलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या मुलाखतीच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग. आपल्या समवेत आहेत पहलवान अभिजित भैया पवार आहेत. अभिजित भैया, नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, बऱ्याच प्रेक्षकांचे फोन येत आहेत सर्जाच्या संदर्भामध्ये, तर काय सांगाल, श्रीनाथ केसरी मैदानाचं कसं काय नियोजन करण्यात आलं?
सर्जाचं नियोजन मागच्या 15 दिवसापूर्वी झालं होतं दुशाला, पण आता परवा दिवशी अशी अडचण आली, रात्री आम्हाला त्यांचा फोन आला, म्हणजे आमची ती खरेदीच चालली होती सर्जासाठी बाहेरनं पळायसाठी, कारण सर्जाला पायऱ्याचे लय प्रॉब्लेम येतात ना, त्यामुळे आम्ही खरेदीच की म्हणजे पळून बघणार होतो आणि खरेदीच करणार होतो ती. आणि तोच पायरा पण केलता तिथं हिंगोलीतला कंटिन्यू 1-2 1-2 नंबरमध्ये महाकाल म्हणून बैल पळतो. ते आमचे मित्रच आहेत, त्यांचे जुने संबंध आहेत, माझा बाजा वगैरे त्यांच्यापासलाच आहे. तर ते येणार होता पळाय, पण परवा दिवशी त्यांनी पाडला दात, त्यामुळं आमचा सगळा गोंधळ उडला. आता 2 दिवस झालं इतकं टेन्शनमध्ये, पण तरीसुद्धा म्हणजे आम्ही 100% म्हणजे 101% आम्ही सगळ्या फॅनच्या म्हणजे इच्छा आहेत त्यासाठी आम्ही मैदानाला पळा येणार आहे 100%.
100%.
फक्त आता आमचा असं चाललंय की म्हणजे काय होईल ते होईल, काय आता पायरा तर आपल्या जी डोक्यात नियोजन होतं ते हे झालं, आता बाकीच्यांचे बी पैरे झालेले आहेत बऱ्यापैकी सगळ्यांचे, त्यामुळं आता आम्ही बघू एखाद्या वेळेस आदतमध्ये सुद्धा पळू. फक्त हे खास येणार म्हणजे प्रेक्षकांसाठी येणार आहे मैदानाला, मी त्यांच्या सगळ्या फॅन्स फॉलोअरसाठी येणार आहे. आणि शेवटी एवढ्या रकमेचा बैल घेऊन सुद्धा एवढ्या मोठ्या मैदानाला जायचं तर मग कुठं जायचं, ह्यासाठी 100% येणार आहे सरजा पळायला. पण अशी अशी अडचण झाली होती, त्यामुळे आमचे परवापासून 2 दिवस फुल भयंकर टेन्शन आणि मग भरपूर विचारात गेलं.
विचारात गेलं, कारण मी परवा दिवशीच फोन केला आपल्याला, तुम्ही म्हणला थांबा जरा 2 दिवस.
हो. ना आम्हाला पण अचानक संध्याकाळी त्यांचा फोन आला, व्हिडिओ कॉल आला, त्यामुळे आमचं पण आता डोकं चावड झालं की आता एलिव्हन सरजा अशी गोष्ट आहे की त्याला बैल लय विचार करून टाकावा लागतो, कारण त्याचं स्पीड एवढं आहे ना की आम्ही तर आदतला तर नकोच म्हणतो शक्यतो, पण आता काय असेल परमेश्वराची इच्छा, आता आता कुठं पळतोय आम्हाला अजून कन्फर्म नाहीये.
बर
तर शक्यतो जास्त करून आमचे संकेत आदतच पळेल एखाद्या वेळेस, कारण दुशात बैल तर राहिला नाही, कारण दुशात सगळ्या गाड्या आता टपच ना दुशा म्हटलं.
बर बरोबर आहे.
बघू कसं
मित्रांनो, काय झालं, मी सकाळी फोन केला, दादा म्हणले या लगेच, कुठं असाल तिथे या. तर मी ते खाली चिक्याकडे गेलो होतो, चिक्याची मुलाखत आटपून आता फलटणमध्ये आलो. तर दादांनी त्यांचे शोरूम आहे टू व्हीलरचं, तर तिथंच मुलाखत इथंच घ्या म्हणले. आता गोठ्यावर जायला वेळ लागेल, त्याच्यामुळे इथंच मुलाखत घेतोय मित्रांनो.
झालं.
तर बऱ्याच जणांची मनामध्ये शंका होती की पळणार आहे का नाही, तर तुमची शंका दूर झाली असेल. तर दादा, पैलवान डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील यांच्याविषयी काय सांगाल? एवढं मोठं मैदान ते घेत आहेत.
नाही, दादांचं काम म्हणजे कौतुकास्पदच आहे. आज एवढं मोठं मैदान घेणं म्हणजे नाहीच, म्हणजे कामच नाही कोणाचं की आज बैलगाडी मालक किंवा शेतकऱ्यांचा हा खेळ आहे, त्यांना आज ते म्हणजे एवढे फॉर्च्युनर किंवा थार किंवा असे एवढे मोठ्या प्रमाणातले जे बक्षीस ठेवलंय त्याबद्दल दादांचं तर जेवढं कौतुक करेल तेवढं थोडंच आहे. दादा म्हणजे पैलवान असल्यामुळं, मातीतला खेळ असल्यामुळं त्यांना हा मैदानाचा पूर्ण नाद आहे, भरपूर आवड आहे याची.
एवढं मोठं भव्य दिव्य नियोजन तुम्ही कधी पाहिलं होतं?
नव्हतं बघितलं, मी पहिल्यांदाच बघतोय. कारण सर्जा घ्यायच्या आधी मी फक्त मागच्या वेळेस ऐकलं होतं फॉर्च्युनरला बकासुरन मायबा पडली होती ती थारला, त्यावेळेस ऐकून होतो.
हा, थारला
मग आज योग आला या सर्जाच्या मार्फत, म्हणून आता आम्ही जाणार आहे स्वतः मैदान.
जाणार आहे स्वतः. कशी काय टीम सगळी तयार झाली का?
टीम लय तयार, टीमची काय टीमची गडबडच असते.
होय काय? एक बैलगाडी मालक म्हणून तुम्ही आयोजकांना काय सूचना कराल? एवढं मोठं मैदान आहे,
नाही, आता काय विषय माहिती आहे का, त्यांनी एवढं मोठं मैदान घेतलंय म्हणजे आपण सूचना करण्याची बी गरज नाही, कारण ते एवढं मोठं मैदान घेतात म्हणजे त्यांचं नियोजन बी टॉपच असणार आहे.
त्यातल्या त्यात सर्जा फॅन्सला काय आव्हान करता?
नाही, सर्जा फॅन्सला आव्हान म्हणजे आता मी झालेली तर वस्तू परिस्थिती सांगितलीच आहे आत्ता फाईटमध्ये.
बर, मैदानामध्ये काय आव्हान कराल?
मैदानामध्ये एकच आव्हान करतो की जरी सर्जावर किती प्रेम असेल तरी पब्लिकने थोडंसं म्हणजे स्वतःला कंट्रोल केलं पाहिजे, कारण नुकसान झालं तर तुमच्याच आवडतीच्या बैलांचा होतंय.
बर,
आणि भले तुमच्या आवडतीचा बैल नसू द्या, दुसऱ्या कोणाचा असू द्या, पण तो एखाद्या नंदीवर अन्याय नको, कोणाचा असेल तो, सर्जा का असेना नाहीतर अजून कुठला का असेना. त्यामुळे प्रेक्षकांना एक आव्हान आहे की होईल आता येईल तेवढं तुम्ही आपलं बैलांना पळून द्या. म्हणजे काय होतं, तासात बरंच पब्लिक उभं असतं, बरं त्यांना सांगाय गेलं ना तर काय काय माणसं असे आडमुठ असतात आणि म्हणतात की आलाय का, सुटतोय अजून काय मागं सर, म्हणजे असे उत्तर उत्तर असतात. पण ऍक्च्युली ती का उद्धट उत्तर देत असतील की त्यांचा कुठला बैल नसेल.
बरोबर
ज्या दिवशी स्वतःचा बैल घेऊन माणूस कडेला लागतं त्यावेळेस त्याला त्याच्या वेदना माहीत असतात काय असतात.
बरोबर आहे. मित्रांनो, म्हणजे एका बैलगाडी मालकाची तळमळ आहे. आज एवढं मोठं मैदान आणि एक एक म्हणजे गट महत्वाचा आहे, त्यातलं एक एक पळणारी बैलजोडी महत्वाची, त्याच्याविषयी काय सांगाल?
महत्वाची.
म्हणजे जवळपास 11 का 10 किती आहे प्रवेश फी?
11,000.
11,000 रुपये प्रवेश फी, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, प्रवेश फी त्यांनी म्हणजे तसं आता म्हणायला गेलं तर बक्षिसाच्या पुढं तशी माफकच आहे, कारण बक्षीस भरपूर मोठी आहेत ना प्रवेश फीच्या. 10% म्हटलं असतं तर जास्त गेली असती, पण तरी सुद्धा दादांनी शेतकरी असतील किंवा बैलगाडी मालक असतील ह्यांच्यासाठी प्रवेश फी एवढी ठेवली असेल, हे दादांचं नियोजन ते चांगलंच आहे, ते काही कौतुकास्पदच आहे, काय विषय नाही त्याचा. पण म्हणजे ह्यातून असं सुद्धा होऊ शकतं एवढ्या मोठ्या मैदानातनं की गोरगरिबाचा बैल सुद्धा रातोरात लखपती होऊ शकतो, उजेडात येऊ शकतो.
उजेडात येऊ शकतो.
शेवट नशिबाच्या गोष्टी आहेत. आज मी जरी सर्जा घेऊन चाललो असलो तरी मी असं नाही म्हणणार की मी फॉर्च्युनर घेऊन, शेवट बघा प्रत्येक गाडी मालकाची इच्छा आहे की मी फॉर्च्युनर घेऊन यावी, मी थार घेऊन यावी, पण शेवट परमेश्वराने सात कुटभर देत आहे ही परमेश्वराच्या हातात आहे. जिथं परमेश्वराची तुम्हाला साथ मिळेल तिथं काही घडू शकतं.
आणि आशीर्वाद.
म्हणजे आशीर्वाद बी पाहिजेत, सगळ्या फॅन फॉलोअरचे बी आशीर्वाद पाहिजे, परमेश्वराचे आशीर्वाद पाहिजेत, पण तुमचा लक पाहिजे चांगला, ह्या गोष्टी घडल्या पाहिजेत. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की म्हणजे मी हो अजून दोघं कोण गरीबातला हो, मला आनंद आहे त्या गोष्टीचा की जरी आज एखादा कुटुंब असतं असं की ते स्वतः कष्ट करतं, त्यातले 2 रुपये त्या बैलाला सांभाळायला घालवतं, त्यातून त्याचा उदरनिर्वाह चालून ते 2 रुपये बैलाला खर्चून त्याचा उद्योग चाललेला असतो. मग ज्या ज्या वेळेस अशा माणसाचा जरी कधी म्हणजे टॉपला गेला तर आपल्याला आनंदच वाटला पाहिजे का, तर आज त्या असं केल्याने गोवंश सांभाळलं जातंय, वाढीस लागतंय की तुम्ही देशीला प्राधान्य देता, तुमच्या दारात एखाद दुसरी देशी गाय आणता किंवा एखादं तुम्ही खूण सांभाळता, म्हणजे अशाने गोहत्या होणार नाही, म्हणजे त्याला पण आळा बसू शकतो.
वाढीस लागतो.
आणि तुमच्या दारात देशी गाय असलेलं कधीही उत्तम, म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं तो पण एक चांगली गोष्ट आहे.
आता सर्जा कसा आहे गोट्यावरती?
सर्जा लय राडा, आम्ही आज पहाटे गेलतो उठून, त्याने ती सगळं मॅटबीट फाडून दोरी सोडून बाजाची आणि त्याची भांडणं आज आज तर लय तमाशा झाला, लय त्रास देतोय तो कालपासून, इतका त्रास देतोय ना, नको केलंय आम्हाला नुसतं कालपासून.
हा. होय होय. म्हणजे पळायसाठी ही झालाय. हा.
म्हणजे त्याच काम आम्ही गेल्यावर गप्प असतो, आम्ही नसलं काल तर शंभूला मेकान बिकान उपटूनच गेलता गोट्यावर.
हा, नसलं. बर बर बर
म्हणजे त्याच रात्री 1 वाजता भांडणं, त्याने 10 वस्तू हिसकं देऊन हिसकं देऊन सोडून घेतलं, बाजाची आणि त्याची भांडणं. मी पहाटे उठून शंभून गेलतो, सगळं मॅटबीट फाडून टाकलेलं खालचं, बाजाचं फाडलं होतं, त्याचं फाडलं होतं.
बर. कशामुळे एवढा चंचल झालाय?
अरे ना आता त्याचं काय आहे माहिती आहे का, तो शांत आहे पण त्याला असं त्या दिवशी सुद्धा चोरडे मैदानात त्याने आम्हाला फायनल पळून आले, अर्धा तास आमचा गुमावला जागेवर नाही, जागेवर येत नव्हता.
बरोबर, जागेवर.
उड्या
असं एवढा चंचलपणा दाखवला की एक नंबर करतो का हो तो?
जो चंचलपणा दाखवलं की आम्ही खाली जाताना सांगतोय काय करणार, फक्त बरोबरच्याने त्याला काय आम्हाला काळजी कशी जास्त झाली. आम्ही मग बैल घेतला मी आज 8-9 महिने झालं, पण एवढा तो आम्हाला कनेक्ट आहे ना इतका की आम्ही त्याला पिकअप पासून सोडल्यावर जो पाय नेला ना तिथंच आम्ही सांगणार आज सरजा काय करणार आहे, म्हणजे पुढच्या बैलाचा पाळणा करणार आहे का पुढच्या बैलाच्या जास्त पळणार आहे का पुढच्या बैलाला कमी पळणार आहे, मी खाली तिथं झोपायच्या तिथंच सांगतो.
बरं, आता आदतचा केलाय पाहिला ना?
हवा आदतचा 100% नाही पडली पहिली, पण नवीनच चेहरा आहे, पण आता आपल्याला बी पर्याय नाही, काय करणार त्याशिवाय.
कसं काय पहिली पळाली गाडी? बरं, म्हणजे नवीनच चेहरा आहे. बर
आता आपण तर टॉपच नियोजन केलं होतं, आमचं त्यांचं बोलणं चाललं होतं व्यवहाराचं, म्हणजे ऍक्च्युली व्यवहार बी ठरला होता, चांगल्या रकमेचाच व्यवहार होता मोठा, पण आता दात पाडल्यामुळं आमचे सुद्धा पर्याय नाहीत ना, मग आणून तर काय करायचं.
बरोबर.
आदल्या दिवशी त्याने 4 तारखेला 1 नंबर केला होता तिथे हिंगोलीत, आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तर आम्हाला एक 10 वाजता फोन आलता शंभूला, अहो दादा दात पाडला व्हायला म्हणून. आता काय व्हिडिओ कॉल केला त्यांनी, आता काय करणार, दात पाडले होते काय करू शकतो.
एका एवढं मोठं मैदान जाहीर झालं, ते मैदान जाहीर झाल्यानंतर असं काय तुमचा बैलगाडी मालक जे मित्र आहेत सगळे सहकारी आहेत, त्यांचा एखादा काय किस्सा, कोणाचा फोन बिन आला, पाहायला अडचण झाली सगळ्यांना, टॉपची बैल असून पण?
टॉपच्या तर सगळ्यांनाच अडचण आहे बरं का, सगळे मामांचा सुद्धा फोन झालाय, कारण संतोष मामांचा सगळ्यालाच प्रॉब्लेम आहेत पायऱ्याचे.
बर बर, कोणाचा? संतोष मामा. बर बर
म्हणजे काय होतं ऍक्च्युली, म्हणजे मी असं म्हणणार नाही की ही बैल लय पळतात सगळी टॉपची, पण शेवट दुसरा आदत आणि मोठ्या बैलाचा पळात फरक राहणार ना किती केलं तरी, शेवट मोठा माणूस आणि बारकं पोरगं थोडा फरक राहणार, त्यामुळं काय आता नाईलाज आहे.
बरोबर.
पण एका दृष्टीनं आता चंद्रहार डबल हिंद केसरी चंद्रहार दादा ह्यांनी केलं मैदान, पण ते सगळ्या सर्वसामान्यांसाठीच केलंय, आता त्यांचं सुद्धा योग्य आहे.
बरोबर.
पण आता थोडस आम्हाला बी लय प्रॉब्लेम झाल्यात सगळ्या टॉपच्या पायऱ्यासाठी, की काय होतं की पायऱ्याला स्पीड मॅच होत नाही ना बैलांचं, मग ते उग असं वाटतं जाऊन काय झाल्यावर मग ते नाराज होतात ना सगळे, म्हणजे आपण स्वतः नाराज, फॅन्स नाराज, सगळे नाराज.
पायऱ्यासाठी. बरोबर. पण एक आत्मविश्वास आहे की आपल्याकडे
ना आहे ना आमच्या डोक्यात एकच आहे, सरजाच्या गळ्यात जरी वासरू पडलं ना तरी तो आणणारे आम्हाला कॉन्फिडन्स असतो.
म्हणजे एवढा कॉन्फिडन्स ठेवलाय अभिजित भाई यांनी. सगळ्या फॅन्स फॉलोअर्सची इच्छा होती की सर्जा 9 नोव्हेंबर रोजी जे श्रीनाथ केसरी मैदान होते त्या मैदानामध्ये पळणार का नाही. तर मित्रांनो, तुम्हाला या मुलाखतीच्या माध्यमातून उत्तर मिळाले आणि आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका, वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे, तो पंचम हिंद केसरी सर्जा श्रीनाथ केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.